त्याग आहे. कितीतरी शहीद झालेल्या जवानांच्या आपण जर आत्मकथा ऐकल्या तर या ठिकाणी असा माणूस उरणार नाही की ज्याच्या अंतकरणाला पाझर फुटणार नाही. सीमेवरती लढणं म्हणजे याच्याकरता सुद्धा खानदानीच रक्त असावं लागतं, तोच व्यक्ती तिथं जाऊ शकतो, याच्याशिवाय दुसरा व्यक्ती जाऊ शकत नाही. आपल्याकडे खानदेशामध्ये एक केशव गोसावी नावाचे जवान आपल्या सर्वांना माहिती आहेत. माझ्याकडे अजून स्वतः तो लेख मी सेव्ह केलेला आहे, त्या पेपरचं कात्रण मी त्या ठिकाणी माझ्याकडे जपून ठेवलेलं आहे. बघा, केशव गोसावी नावाचा एक जवान, घरची परिस्थिती बघितली तर घरी आई नाही, फक्त वडील आहे आणि ते वडील स्वतः एका हातानं अपंग आहेत. वडिलांचा एकुलता एक आधार म्हणजे त्यांचा मुलगा असणारा केशव आहे. पण त्या केशवनं मनामध्ये घेतलेलं होतं की मला सुद्धा देशाची सेवा करायची आहे, म्हणून तो आर्मीची तयारी त्या ठिकाणी करू लागला. वडील सांगायचे, अरे तू जाऊ नको, तू जर गेला तर मला एक हात नाहीये, माझा एक हात म्हणजे तू आहे, तू गेल्यानंतर मी कसं जगायचं? सांगितलं वडिलांना, नाही, या देशाच्या सेवेकरता मी काहीही करायला तयार आहे. शेवटी वडिलांनी स्वतः हार मानली आणि हा केशव गोसावी नावाचा जवान जो आहे तो आर्मीमध्ये भरती झाला. आता भरती झाल्याच्या नंतर दोन वर्ष झाले, दोन तरी सुद्धा तो घरी आलेला नव्हता. आपलं लेकरू जर आपल्यापासून आठ दिवस दोन, मी तर म्हणेल शाळेत जर गेलं तर शाळेतून दोन मिनिटं उशीर जर झाला तर आपण काळजी करतो. विचार करा, स्वतःच्या काळजाचा तुकडा दोन वर्ष तिकडे ठेवलेला आहे आणि तो बाप मात्र आता पत्र लिहू लिहू थकलाय की केशव अरे ये मला भेटायला. केशव म्हणायचा सुट्टी मंजूर होत नाहीये, सुट्टी मंजूर होत नाहीये, सुट्टी मंजूर होत नाही. आता हे लॉकडाऊन लागलेलं आहे, त्या लॉकडाऊन मध्ये सुद्धा मला सुट्टी मिळणार नाही, माझं येणं होणार नाही. ज्यावेळी सुट्टी मला भेटेल त्यावेळी मी तुम्हाला भेटायला येणार. आणि लॉकडाऊनच्या पर्व काळामध्ये एक काळ असा होता की त्यामध्ये सर्व वातावरण शांत झालेलं होतं, दिवाळीची पूर्व काळ. आणि त्यावेळी मात्र त्याची सुट्टी मंजूर झाली. सुट्टी मंजूर झाल्याच्या नंतर त्याने त्याच्या वडिलांना पत्र लिहिलं, दोन दिवसामध्ये मी गावाकडे येणार आहे. सांगितलं मी गावाकडे येणार आहे. पत्र त्याच्या वडिलांना भेटलं. वडिलांचा आनंद त्या ठिकाणी काय वर्णन करावं महाराज आनंद. त्या वडिलांनी दोन दिवसात माझा मुलगा भेटायला येतोय गावामध्ये त्याच्या मित्रांना सांगितलं. आणि एखादा जवान जर आपल्या गावाचा त्या सीमेवरती जर असेल तर तो आपल्या गावाचा स्वाभिमान आहे. प्रत्येक गावाला त्यांचा अभिमान त्या ठिकाणी वाटत असतो. एखादा जवान ज्यावेळी शहीद होतो त्यावेळी आपण सर्वजण बघा, मी तर म्हणेल एखाद्या मड्याच्या अंगावरती सुद्धा शहारे उभे राहावे.
काय त्या ठिकाणचं वातावरण, काय अभिमान असतो महाराज. त्या बापानं विचार केला, माझा लेक दोन वर्षांनी मला भेटायला येतोय, त्याचं स्वागत जल्लद झालं पाहिजे, त्याचं स्वागत आपण करायला पाहिजे. बापानं विचार केला, त्याचे मित्र आले, मित्राने सांगितलं आता याची मिरवणूकच काढायची म्हटले गावातून. डीजे लावला, रथ मा बुक केला महाराज. सगळा प्रकार त्या ठिकाणी सगळे आवरासावर झाले. आता दोन दिवसात येणार, यानं सुद्धा आता उद्या तिकीट हातामध्ये पडलेलं आहे विमानाचं, आता उद्या घरी जायचं, उद्या घरी जायचं, उद्या घरी जायचं, किती उत्सुकता. आता आजचं कीर्तन आहे, मला कालचं कीर्तन राहत्याला होतं, तिकडं जाण्याकरता ते म्हटले महाराज तुम्ही थोडंसं अगोदर या, थोडंसं अगोदर या, थोडंसं अगोदर या. म्हटलं अरे कीर्तनाच्या वेळेच्या अगोदर येतो, नाही नाही थोडं अगोदर या, आपण साईबाबांचं दर्शन करू, या अगोदर. म्हणजे उत्सुकता असते. या बाबतीत मी जाणार म्हटल्यानंतर त्यांना तेवढी उत्सुकता. इथं उत्सुकता शब्दाची व्याख्या तुम्ही लक्षात घ्या की दोन वर्षानंतर भेटायला येतोय, दोन वर्ष स्वागत जल्लद स्वागत झालं पाहिजे. इकडे याला सुद्धा भेटण्याची उत्सुकता आणि त्या बापाला सुद्धा भेटण्याची उत्सुकता. सगळा गाव त्या केशवदादाची वाट त्या ठिकाणी बघत होता. ऐका, सगळ्या गावांना तयारी करून ठेवली. इकडं केशवदादाच्या हातामध्ये विमानाचे तिकीट आहे, त्या तंबूमध्ये त्या रावठीमध्ये तो आपली बॅग त्या ठिकाणी पॅक करतोय. बॅग पॅक केल्याच्या नंतर आपली वळकुटी बांधतोय. बांधल्यानंतर आता काही कालावधी काही तास जाणार, तास गेल्याच्या नंतर मी माझ्या बापाला भेटणार, मी माझ्या गावाला भेटणार. उत्सुकता आहे मनामध्ये, बस मला भेटायचंय भेटायचंय. कधी हा वेळ जातो, कधी हा वेळ जातो याची तो वाट बघायचा. एक एक क्षण त्याच्याकरता जड झालेला होता. कधी घरी जातो, कधी भेटतो, कधी घरी जातो, कधी भेटतो. किती उत्सुकता, किती उत्साह आणि किती आनंद. पण मध्यरात्रीच्या वेळी ते पाकिस्तानची जी बॉर्डर आहे त्यामध्ये काही जवानांनी घुसखोरी केली, घुसखोरी आणि घुसखोरी केल्याच्या नंतर त्यांनी त्या ठिकाणी आक्रमण केलं आपल्या बॉर्डरवरती. बॉर्डरवरती आक्रमण केल्यानंतर हाय अलर्ट त्या ठिकाणी जारी केला. अलर्ट जारी केल्याच्या नंतर आपले जे जवान आहेत त्या जवानांनी बंदुकी हातामध्ये घेतल्यात. बंदूक हातामध्ये घेतल्यानंतर त्या ठिकाणी लढायला ते जवान त्या ठिकाणी पळू लागले. हा केशव गोसावी नावाचा जवान त्या ठिकाणी होता. त्या जवानानं सुद्धा बघितलं, माझ्या माझ्या भारत मातेवरती कोणीतरी हल्ला करतंय, माझ्या आईवरती कोणीतरी आक्रमण करतंय, हे मला सहन होणार नाही. ते विमानाचं तिकीट हातानं चुरगळलं, बंदूक घेतली आणि तो केशव गोसावी नावाचा जवान त्या ठिकाणी लढण्याकरता गेला. लढण्याकरता हा एकटा केशव गोसावी त्यांचे चार चार पाच पाच आठ आठ दहा दहा मारत होता. समोरच्यांनी विचार केला अगोदर हा संपवावा लागेल, म्हणून कट रचला. एका झाडाच्या अडोंगी एक आतंकवादी लपला.
आणि लपल्याच्या नंतर हा केशव गोसावी जो आहे बेधुंद होऊन या भारत मातेच्या रक्षणाकरता दादा हातामध्ये बंदूक घेऊन लढतोय. माझी भारत माता आहे, या भारत मातेसाठी मी सर्वस्व पणाला लावेल, माझा जीव जरी गेला तरी चालेल, पण माझ्या भूमीवरती कोणाला येऊ देणार नाही. बंदूक घेऊन बेधुंद लढतोय, बेधुंद लढतोय, शरीरावरती अवस्था आता राहिलेली नाहीये. आणि इतक्यात त्या झाडाच्या पाठीमागं लपलेला जो आतंकवादी आहे तो समोर यावा आणि समोर आल्याच्या नंतर त्यांना ते आपली बंदूक त्या बंदुकीच्या गोळ्या घालायला सुरुवात करावा. दादा जवळजवळ छातीमध्ये पाच ते सहा गोळ्या त्या ठिकाणी जाव्यात. ते हृदय जे आहे ते हृदय त्या ठिकाणी जड पडावं आणि या भारत मातेचा सुपुत्र असणारा केशव दादा या जमिनीवरती पडावा. जमिनीवरती पडल्याच्या नंतर आपल्या बापाचं स्मरण करावं, माफी मागावी बापाला, बाबा माफ करा, मी तुम्हाला भेटण्याकरता येणार नाही, माझं येणं होणार नाही. शेवटचा सेल्यूट भारत मातेला त्या ठिकाणी हा जवान त्या ठिकाणी ठोकतो आणि सेल्यूट झाल्यानंतर आपला प्राण त्या भारत मातेच्या सेवेसाठी अर्पण करतो. त्याच्या त्यागाची विषय तुम्ही बघा, ऐका. टाळ्या टाळ्या वाजवण्यासारखं अजून पुढे ज्यावेळी स्वागतासाठी वाट बघत होते ना ते गावकरी, त्या गावामध्ये या केशवदादाचं पार्थिव आणण्यात आलं. ज्या डीजे समोर ज्या रथामध्ये याची मिरवणूक काढायची होती त्या रथामध्ये याचं पार्थिव आणलं. पार्थिव गावात आणल्याच्या नंतर त्या गावामध्ये सगळं गाव त्या ठिकाणी देशभक्तिमय झालेलं आहे. प्रत्येकाचं ऊर भरून आलेलं आहे. आमच्या गावचा भूमिपुत्र गेलाय, आमच्या गावचा भूमिपुत्र गेलाय. जो बाप दोन दिवसांनी माझा मुलगा मला भेटणार आहे त्याची आतुरतेनं वाट पाहत होता, त्या बापाला दोन वर्षांना आपल्या पोराचं प्रेत त्या ठिकाणी बघायला भेटावं, त्या बापानं हंबरडा फोडून त्या ठिकाणी रडावं आणि रडल्याच्या नंतर त्या सैनिकांनी ते पार्थिव खांद्यावरती घ्यावं, अंत्यविधी करावा. अंत्यविधी केल्याच्या नंतर एक प्रथा आहे आपल्याकडे, एखादा सैनिक जर गेला असेल तर त्या सैनिकाच्या वस्त्र आणि तिरंगा त्याच्या घरच्या पालकांना त्या ठिकाणी दिला जातो. गायकवाड साहेब हा सन्मानानं दिला जातो. ते वस्त्र आणि तिरंगा त्या केशवदादाच्या वडिलांकडे दिला आणि वडिलांकडे दिल्याच्या नंतर त्या वडिलांना पत्रकारांनी प्रश्न विचारला, अहो एकुलता एक मुलगा आहे, हा एकुलता एक मुलगा तुम्हाला देशसेवेकरता दिलाय, आता तुमचा आधार नष्ट झालेला आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे? त्यावेळी त्या केशवदादाच्या वडिलांना सांगितलं, अहो माझा फक्त एक मुलगा गेलाय, जर मला एक हात असता तर मी सुद्धा लढायला त्या ठिकाणी गेलो असतो. हे धर्मरक्षण आहे महाराज. विठ्ठला विठ्ठला.